गोविंदा गोविंदा मित्रांनो, राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. काल मित्रांनो, तुम्ही टीव्हीवर, सोशल मीडियावर पाहिलं असेल की एक, काय म्हणते त्याला, गोळ्या संपलेला, म्हणजे ज्या डोक्याच्या गोळ्या संपल्यावर माणूस बडबड करते ना काही बी, तसा एक गोळ्या संपलेला माणूस आहे जितेंद्र आव्हाड नावाचा. त्यानं काल काय म्हणलं एका भाषणामध्ये की बाबा, राम हे वनवासात 14 वर्ष होते, तर राम हे मांसाहारी आहेत. 14 वर्ष प्रभू श्रीरामानं जेव्हा वनवास केला, तर त्या टाइमला तिथं थोडं दुसरं काही खायला होतं, शिकार करून जगत होते आणि हे मांसाहार करीत होते, असं गोळ्या संपलेले जितेंद्र आव्हाड म्हणले. तर माझं म्हणणं एवढंच आहे की बाबा, तू त्या काळामध्ये होता का पाहायसाठी, हा? की ते मांसाहार करीत होते का शाकाहार करीत होते? म्हणजे काही बी गांजाचे भजे खाल्ल्यावानी उठायचं आणि काही बोंबलायचं. आणि झाले कसं माहितीये काय, हे अशी लोक माताळलेत काऊन माहितीये काय, की आपले काही बोलणं तर कोणी उठायले की काही बडबड करायले. माझं सांगणं एवढं आहे की ह्याच्या पुढे हे असं आमच्या देवधर्माबद्दल, आमच्या आराध्याबद्दल बोललेलं कधीच खपून घेतलं जाणार नाही. त्याला सडेतोड उत्तर देण्यात येईल. पुन्हा काय म्हणला त्यो गोळ्या संपलेला की प्रभू श्रीराम हे बहुजनांचे आहेत. प्रभू श्रीराम सर्व जगव्यापक आहेत. ते बहुजनांचेच आहेत, ते संपूर्ण जगाचे आहेत आणि संपूर्ण जग प्रभू श्रीरामाला मानते. या अशा भामट्या लोकांच्या बोलण्यानं काही फरक पडणार नाही. आणि तुम्ही आम्हाला त्याचं नाव सांगून मांसाहार करायपासून वर्ज्य करायले. तू शेण खाय तिकडे, आम्हाला काही घेणं देणं नाही. तू शेण खाल्लं काय ना अजून दुसरं काही खाल्लं काय, आणि डुकरासारखा जाऊन त्या नालीत बी लोळला आणि हे केलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही. पण आमच्या आराध्याबद्दल तू बोलत असशील तर आम्ही हे खपून घेणार नाही. आणि तुम्हाला बोलून काही फायदा नाही. झाले काय माहिती का, तू कोणत्या मतदारसंघातून निवडून आलेलं आहे ते सगळ्या दुनियाला माहिती आहे. तू या मतदानासाठी समजा तू असं आमच्या देवदेवताबद्दल बोलत असला तर आम्हाला बी तुझी सोय पाहावं लागेल. तुमच्या पक्षाचा प्रमुखच देव मानित नाही, तुमच्याबद्दल अपेक्षा काय करायची आमच्यासारख्या लोकांनी? सांगणं एवढं आहे की याच्या पुढे बोलायच्या अगोदर दहा दहा विचार कर तू कोणाबद्दल बोलायला, आणि मग त्याच्या परिणामाची तयारी पण ठेवा तुम्ही. एवढंच आम्हाला बोलायचंय. जय श्रीराम.